त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठमधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून सोनालिका ताई हर्षल माळी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्याच्या वेळी समर्थकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. सोनालिका ताई या उच्च शिक्षित असून येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासासाठी तज्ज्ञ, जाणकार आणि उच्च शिक्षित नगरसेवकाची गरज असल्याचे त्या सांगतायत. त्र्यंबकेश्वर शहराला दर्जेदार सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि प्रभागातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. त्या दृष्टीने मी भाजपाकडे उमेदवारीची मागणी केली आहे, असंही त्या म्हणाल्या आहेत. भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला उमेदवारी मिळेल असा विश्वास सोनालिका ताईंनी व्यक्त केला आहे. तसेच प्रभागातील सर्व मतदार भरघोस मतांनी आपल्याला विजय मिळवून देतील असा ठाम आत्मविश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सोनालिका हर्षल माळी. मी अ, भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे. नक्कीच मला भारतीय जनता पार्टी ही उमेदवारी उमेदवारी देईल आणि बहुमताने मला मतदारही अ, विजयी करते.
प्रभा प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये आम्ही अ, जो उमेद उमेदवारी भाजप भारतीय जनता पार्टीकडनं जो उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे तो नक्कीच जनता आमच्या पाठीशी आहे आणि आम्हाला बहुमताने निवडून देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमचा उमेदवार सुशिक्षित आहे, तर त्या बेसिसवर तरी आम्हाला प- पक्षाने आमचं उमेदवारी अ, द्यावी आम्हाला, ही आमची अपेक्षा आहे. आम्ही बऱ्यापैकी आमचा जनसंपर्क पण चांगला आहे प्रभागामध्ये, त्या विश्वासाच्या जोरावरतीच आम्ही उमेदवारी इच्छुक भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही दाखल केलेला आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.